संभाजीनगरमध्ये हायकोर्टाच्या स्वीय सहाय्यक पदाचा पेपर फुटल्याची माहिती समोर आली आहे. टेलिग्राम चॅनल ॲडमिनवर सायबर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूरमधील सेंटरवर ही परीक्षा झाली आहे आणि यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये पेपर फुटल्याची माहिती समोर आली आहे. बातमी आपण पाहतो छत्रपती संभाजीनगरमधून हायकोर्टाच्या स्वीय सहाय्यक पदाचा पेपर फुटल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत. सचिन, पेपर फुटल्याची माहिती समोर येते, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्की श्रद्धा, हा सर्व प्रकार जेव्हा समोर आला तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी तक्रार दिली होती आणि ही तक्रार छत्रपती संभाजीनगरच्या सायबर पोलीस ठाण्यात देण्यात आलेली आहे. हा जो पेपर होता श्रुतलेखन चाचणीचा, त्या संदर्भात चार फेब्रुवारी रोजी प्रदेश न्याय परीक्षा झाल्या होत्या. त्यानंतर आता त्यामधले पेपर जो आहे तो टेलिग्राम चॅनलवरती एका तरुणाने पाहिला आणि तो पर्यवेक्षकाला दाखवल्यानंतर ती तक्रार देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता जेव्हा तो टेलिग्राम चॅनल पोलिसांनी चौकशी केली त्यानंतर त्या टेलिग्राम चॅनलवरती ती पोस्ट दिसत होती, मात्र ती डाउनलोड होत नव्हती, त्यामुळे आता ती ती त्यापूर्वीच ती डिलीट करण्यात आली. त्यानंतर आता ही गुन्हा दाखल सायबर पोलीस ठाण्यात आलेला आहे, मात्र त्या पोस्टचे स्क्रीनशॉट हे पोलिसांकडे आहे आणि आता पोलिसांनी काही तरुणांनी.
हम्म नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.